गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे, ब्लॉग असणार आहे. तर आपण आणायला चाललो होतो, त्या दिवशी तुम्ही बघितलंच असेल की आपण ration cardच्या याच्या संदर्भात चाललो होतो. तर आपल्याला तारीख दिली होती फ्रायडेची, 6 डिसेंबरची. बट मला असं वाटलं की सुट्टी असणार आहे आणि आम्ही त्या दिवशी बाहेर गेलो होतो. त्याच्यामुळे मी म्हटलं आज सोमवार आहे, म्हणजे मंडे आहे, तर मंडेला काम आपलं चालू राहणार आहे. सो चला मग बघूया आज तरी मिळतं आहे का. तर ration card आणायला जायचं आहे आणि आपला दाखला घेऊन यायचा आहे, म्हणजे नाव जे कमी केलं आहे आपण त्याच्या संदर्भातलं. ठीक आहे. काम चालू आहे, बघू शकता. तिकडचं पूर्ण झालेलं आहे, इकडे पूर्ण काढलेले शिडा, आतलं सगळंच हे झालं आहे. तर हे काम चालू आहे त्यांचं ब्रिजवर चढत असताना. हा रहदारीचा रस्ता आहे जो हायवेच्या पलीकडे येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी. आणि इकडचं काम पूर्ण झालं होतं आणि इकडे लादा वगैरे टाकल्या होत्या. लास्ट टाईम ज्यावेळेस मी ते काम करायला गेली होती, ट्यूजडेला माझं काम झालं, त्यावेळेस ते ह्याचं काम करत होते. तर आज मी चालले मंडेला, म्हणजे एक आठवडा होतच आला आहे, तर त्याच्यामुळे काम झालेलं आहे. इकडे सगळ्या IT company वगैरे आहेत. इकडे ट्रॅक आहे आपला रेल्वेचा, खालून ट्रेन वगैरे. बघा, हा रेल्वेचा ट्रॅक आहे. तिकडे पलीकडे सगळ्या IT company आहेत, रिलायबल वगैरे मोठे मोठे सगळे IT park आहे. आपली ट्रेन आलेली आहे आणि इथून आपण आता उतरतोय. ठीक आहे, तर इकडून उतरल्यानंतर सरळच आपल्याला बस स्टॉप लागणार आहे. ठीक आहे. STची वाट बघत बसलो, STचा अजून पत्ता नाही, म्हणजे किती वेळ लागतोय काय माहिती. एकतर मला जायचं आहे कोर्ट नाक्याला, टायमिंग आहे 4 ते 5. सो आता झाले असतील 3:30. ठीक आहे, सो बघू. ST आलीच आहे, बघू आता जाऊया. STचा प्रवास कसा बरा पडतो, पैसे पण कमी असतात, हाफ तिकीट लेडीजसाठी असतं. म्हणजे जिथे 6 रुपये जाणार असेल तिथे ऑटोने गेलं तर 40-50 हजार, 50 रुपये, हजार म्हणते, 40-50 रुपये तर कुठेच नाही गेली. त्याच्यामुळे STची वाट बघतोय. आता आलीच ST, तर आता आपण चाललोय. ठीक आहे. काही लालपरीला लागलंय आता सिग्नल. सिग्नल आहे 2-1 सेकंदाचं, 2 मिनिटांचं झालं की लगे एका पाठोपाठ दोन्ही पण आलेले आहेत. ठीक आहे, सो आता आपण जाऊया. ठाणा एक 4 नंबर जाते, 8 नंबर जाते, सिडकोला उतरतात, पण आपण कोर्ट नाक्याला उतरून तिथून सरळ आणि जवळ पडेल, त्याच्यामुळे. सुटला सिग्नल, आलीच बस. आपण बसलो बसमध्ये. कंडक्टर अजून आलेले नाही आहेत मास्टर. आल्यानंतर तिकीट काढूया आणि मग जाऊया. ठीक आहे.
सो finally आपण आता उतरलोय खाली बसमधून आणि चालत चाललोय. हा कोर्ट नाकाचा स्टॉप होता, बस स्टॉप. तिथून उतरल्यानंतर आता आपल्याला इथून सरळ चालत जायचं आहे. ठीक आहे. इथून राईटला गेल्यानंतर मे बी ना हे असणार आहे, काय म्हणतात त्याला, सांग. इकडे सगळे पोलिसांच्या व्हॅन्स वगैरे आहेत. मध्ये बसलो होतो तर झोपच लागली होती, डुलकीच आली होती आणि अगदीच 5 मिनिटावरती तर आहे कोर्ट नाका यायला. आणि तरी पण डुलका काढला, तरी आतलं मन बोलत होतं आता येईल तुझं स्टॉप, उतरायचं आहे म्हणून. आणि तिकडे त्या साईडला ना सेंट्रल मध्यवर्ती कारागृह म्हणून आहे. ते मगाशी मी जे जेल बोलले होते ते राईट साईडला आहे. ठीक आहे. हो, चला इथून आता सरळ आलो आहे. आता त्याच्यानंतर अजून पुढचं जायला जायचं आहे. आणि मग इकडे सत्र न्यायालय आहे ठाणे जिल्ह्याचं. इकडे म्हणजे कोर्ट आहे, ठाणा कोर्ट म्हणतो ना आपण, तर ते आहे इकडे. सो आता आपण finally पोचलो इकडे. बघू आता किती गर्दी आहे, काय आहे ते कळेलच. गर्दी होती बघाल तर लाईनमध्ये उभे राहिले होते. काम आपलं झालंय, फक्त आपल्याला ration card घ्यायचं होतं आणि निघायचं होतं तिथून, तर घेऊन झालंय आणि आपण सरळ आता चाललेलो आहोत ठाण्याला मार्केटमध्ये. आणि हा लाईन जो आहे ते पूर्ण मार्केट लाईन आहे, मार्केटची गल्ली आहे.
आपल्याला म्हणायला गेलं तर आपल्याला एक पावती दिलेली आहे नाव कमी झालेल्याची, प्रत मिळालेली आहे ओरिजिनल.
तर चला
ती आपल्याला ration card ऑफिसमध्ये जाऊन जमा करायची आणि तिकडून तो दाखला कलेक्ट करायचा आहे. आणि परत एकदाच मिळणार आहे, परत मिळणार नाही म्हणाले. छोटीशीच आहे, स्टॅम्प वगैरे दिलेला आहे. आता बघू त्यानंतर नवीन काढायचं, त्यासाठी संदर्भात भेटण्याची वेळ म्हणजे 10 ते 2 या टायमिंगमध्येच घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे पुन्हा आपल्याला येऊन फॉर्म वगैरे कलेक्ट करावं लागणार आहे, त्याशिवाय दुसरा पर्याय नसणार आहे. सो असो, चला मग निघालो आहे आपण इथून, आता घरी जातो आहे.
तर आहे ठाणा मार्केट. ठाणा मार्केट म्हणायला तर आता तरी खाली वाटते, म्हणजे आता सुरुवात झाली सगळ्यांची यायची, त्याच्यामुळे गजबजाट आहे. आणि आज मंडे आहे, म्हणजे सोमवार असल्या कारणाने एवढी गर्दी नाही आहे, नाही तर सॅटर्डे संडे फुल म्हणजे गर्दीच असते. इथं पाय ठेवायला पण जागा नसते म्हणायला तर, इतकं मोठं मार्केट आहे. कोर्ट नाक्यापासून मी जे चालत आले ते पूर्ण मार्केट लाईनपर्यंत आहे. दाखवते मी तुम्हाला.
50.
त्यात बसवाल्यांची लाईन, गाड्यावाल्यांची लाईन, सगळेच एकत्र.
10 रुपयाचा फेमस असा वडापाव मार्केट लाईनलाच आहे इथे. तर इथून 10 रुपयाचा वडापाव घेतलेला आहे. टेस्टी आणि मस्त आणि स्वस्त, स्वस्त आणि मस्त. तर छानपैकी वडापाव स्पेशल इकडचा आहे आणि खूप छान लागते याची टेस्ट.
कसं आहे ते?
इथून घेतले. लोकांची गर्दी बघाल तर ना म्हणून बघू शकता, खूप गर्दी असते इथे. आणि खात खात चालले. मला घ्यायची होती जीन्स, बट ते काय मला दिसलंच नाही आहे, त्याच्यामुळे म्हणजे मला एवढं कळलं नाही घेतलं, बट मला ते आवडलं पण नव्हतं.
finally आपण आता सिडकोच्या लाईनमध्ये आलोय. सिडकोला खाली बससाठी तिकडून सरळ गेले असं, पण परत एवढं चालण्यापेक्षा म्हटलं इथल्या इथं बस पकडलं तरी होऊन जाते, कारण की इन मेन तिकीट म्हणायला गेलं तर 6 रुपयेच आहे, त्यात कमी आणि काही जास्त नाही आहे. ते इथून पकडलेलंच बरं. आणि इथं आलो आपण सिडको लाईनला. ठीक आहे, सो चला, शॉपिंग झाले. 10 रुपयाचा वडापाव घालून झाला आहे. खूप टेस्टी म्हणाल तर खूप चविष्ट आहे. आणि त्या लाईनीला 10चाच वडापाव किती वर्ष झालेला आहे तिकडे आहे. आणि शॉपिंग झाले, आपले दोन ड्रेस घेतले ऑफरमध्ये.
आणि एक सिगारेट पान घेतलेली आहे आणि एवढी शॉपिंग झाली, 800-900 रुपयाची शॉपिंग केली. आणि आता आपण निघतोय घरी जाण्यासाठी. आता आलो आपण सिडकोला बस स्टॉपला. इथे 2 नंबरची लागले, पण ती काय गाडीच्या कामाची नाही आपली. आपल्याला जमेल 4 आणि 8 नंबरच. घणसोलीची पण आहे, पण फुल आहेत सगळ्या बस म्हणायला गेलं तर.
मी आतमध्ये शिरल्यानंतर, कारण की मी मोबाईल हातात धरून मी बसच बघत होते, तर बस दिसली होती मला, 4 नंबरची बस भेटली, तर म्हटलं चला पटकन घेऊया. तर मी थोडंसं स्क्रीन पण घेत होते, तर ते मला ओरडत होते, एक तर मोबाईल तरी पकडायचा नाही तर स्वतः तरी हे करायचं. तर आपली माझी भंकस त्यांच्याबरोबर चालले होते आणि त्यांच्यानंतर त्या आल्या होत्या एक आजीबाईच्या पाठी, मला तुम्हाला दिसत असेल माझ्या व्हिडिओमध्ये, तर त्यांच्यावरनं की त्यांना तरी घेऊन यायचं होतं, मग त्यांना कशाला सोडलंस असं तसं.
आपण आलोय ठाण्यावरनं, काम तर झालंय आपलं. आपल्याला दिलेलं आहे ration card जे आपलं जमा होतं तिकडे.
म्हटलं हां ठीक.
आणि बघू शकताय ते ration card आपल्याला दिलेलं आहे, बट हे पप्पांचं आहे माझ्या. आणि ह्याच्यामधले ज्या 2 पावत्या दिल्यात, ही एक पावती दिली, यातली तर लिपी तर काही समजत नाही आहे काय लिहिले काय नाही ते, जाऊ दे. आणि हो, जो फॉर्म आपण भरून देतो त्याच्यावरती एक पोच पावती असते, प्रिंट आहे, शिदा वाटप क्षेत्र कोणतं आहे ते लिहून दिलेलं आहे, विभाग कोणता आहे ते येणार आहे. आणि हा नमुना क्रमांक 9 आहे आणि हा नंबर असतो आपला सिरियल वाईज, हा वाला इकडचा. आणि त्यांचा एक स्टॅम्प आहे, हे ब्लू जे याच्यामध्ये दिले आणि माझ्या नावाचा इथे उल्लेख केला आहे की मुलीचं लग्न झालेलं आहे, त्याच्यामुळे नाव त्यांचं कमी करण्यात आलेलं आहे आणि त्यांची अधिकाऱ्याची सही आहे तिथे. आणि हीच साईन घेण्यासाठी मे बी त्यांनी त्या दिवशी इतकी लाईन होती की पुन्हा मला दुसऱ्या दिवशी पण जावं लागलं होतं. एंड मोमेंटला माझा नंबर आला आणि लाईन बंद झाले होते. आणखीन हो, हे म्हणालेत की ते जाऊन आणि एक लिमिटेड पिरियड असतो, त्या पिरियडमध्येच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात, कारण की त्यांनी उल्लेख केलेला असतो त्या टायमिंग पिरियडमध्येच तुम्हाला हे जाऊन तुम्हाला करायचं आहे सगळ्या ज्या गोष्टी. आता नाव कमी करून झालेलं आहे, त्यानंतरचं तुम्हाला हे ration cardवाल्याला दाखवायचं आहे आणि तिकडून काहीतरी एक मिळणार आहे. म्हटलं तर काय मिळणार आहे काय नाही मिळणार ते काय माहिती नाही, किंवा तो त्यांच्या ह्याच्यामध्ये उल्लेख करून घेईल नोंदीचा की एक नाव कमी झालेलं आहे. असं म्हणायला गेलं तर माझं आणि माझ्या बाबांचं नाव कमी झालेलं आहे ह्याच्यातून, आणि आता तिघांचीच नावं आहेत त्याला. तर
जाऊन ते करायचं आहे. आणि बिचारी एक लाईनीमध्ये उभी पण होती बाई, आलेली ती मोमेटियन होती. तर ती दिवाळीला तिचं हे काम झालं होतं आणि मे बी ती आत्ता आली होती डिसेंबर महिन्यामध्ये. तर म्हणाले ताई आता होऊन खूप दिवस होऊन गेले, तुम्हाला पुन्हा तीच प्रोसेस पुन्हा करावी लागणार आहे. आता नवीन नियम, नवीन हे कायदे सगळे निघाले, तर जेणेकरून तुम्हाला जी काही गोष्टी दिलेल्या आहेत, ठीक आहे, गव्हर्नमेंट थ्रू तुम्ही करताय, रेशन कार्डचा असो किंवा एनी अदर कार्ड कामाचा असू दे, पण जी टायमिंग दिली, ज्या वेळेस झाले त्या वेळेमध्ये तुम्हाला ते करायचं आहे. अदरवाईज तुमचं ते देखील स्थगित होऊन जाईल आणि बंद करून केल्या जाईल आणि पुन्हा प्रोसेस तुम्हाला पुन्हा तेवढा वेळ द्यावा लागणार आहे सगळ्या गोष्टींसाठी. आणि ठाण्यात येताना तेवढी गर्दी तुम्ही बघितलीच आहात. तर तिथे गेलो आणि ठाण्यात तर दाखवलं, फिरलो आपण. त्याच्यामधून आपण दोन ड्रेस घेतलेले आहेत मी माझ्यासाठी. ठीक आहे, आपण हे पहिला नीट व्यवस्थित ठेवूया. एखादी पावती जरी हरवली तरी पुन्हा आपल्याला हे करावं लागणार आहे, त्याच्यामुळे पहिलं हे व्यवस्थित ठेवू दे मला, त्यानंतर मी तुमच्याशी बोलते. ठीक आहे, मला उद्या जावं लागेल कारण की आज मंडे आहे. मंडे असल्या कारणाने आपल्या इथे शिधा वाटपचं जे आहे रेशन कार्डचं दुकान ते बंद होतं. मी आता येताना जाऊन आले नाक्यावरती, बट ते बंद आहे म्हणून घरी आली. त्यानंतर तिकडून दोन ड्रेस घेतले आणि एक सिगारेट पॅन्ट घेतली येत असताना. ठीक आहे, एक मिनटं मला हे व्यवस्थित ठेवते ना तर मला शिव्या खायला. ही सिगारेट पॅन्ट घेतली मी. ठीक आहे, आणखी म्हणायला गेलं तर दोन टॉप देखील घेतले आणि छान होते. 300ला मिळाले. 300ला म्हणजे टॉप आणि प्लस आपल्याला प्लाझोचा सेट पूर्ण मिळालेला आहे. तर ठीक आहे, तर हे वाला हा बघ, हा एक मिळाला आहे कलरचा आणि हा एक मिळाला आहे. म्हणजे 300ला दोन्ही गोष्टी मिळणं खूप छान आहे आणि मला फार आवडलं. त्याच्यामुळे हे दोन्ही मी टॉप घेतलेले आहे.
आम्हाला सांगत नाही आणि सांगते.
आता बघा, पैसे आपल्याकडे कमी असल्या कारणाने आपण दुसऱ्यांना हे करू शकत नाही. माझं ते काम झालंय आणि ते मी तिथंच आपलं म्हटलं चला इथून जवळ आहे तर मार्केट फिरून जावं.
हा.
आणि फिरल्यानंतर मला कळलं अरे भाई 300 350मध्ये वा, म्हटलं चला घ्यायलाच पाहिजे. म्हणून हे दोन टॉप मी घेतले आणि ती सिगारेट पॅन्ट 200ला घेतली आणि छान मिळालं, रिझनेबलमध्ये मिळालं.
कुठे घेतलेस?
ठाणा मार्केट.
ठाणा मार्केटला?
तर येस, तर आलो आपण आणि एसटीमध्ये मी आपला ब्लॉग करत होती, म्हणजे बस आलेली आहे 8 नंबरची, मी आता चढणार आहे. तर समोरचा ड्रायव्हर म्हणतो बाई पहिला मोबाईल ठेवून द्या, पहिलाच हे करा आणि मग हे करा. म्हणलं ठीक आहे. मला इतकं हसायला येत होतं ना, कारण की ते थोडी मजाक करत होते, मस्करी चालली होती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की सांगा मला. भेटूया आपण अशाच नवीन एका व्लॉगमध्ये. ठीक आहे, बाय, thank you.